तर मित्रांनो, आम्ही संध्याकाळी आहे ना 5:30 वाजता घरातून निघालोय अलिबागला. अलिबागला झिराड या ठिकाणी आता आम्ही चाललोय. झिराड ठिकाणी आमची बहीण राहते आणि आपण जे ताडगोले बोलतात ना, इंग्लिशमध्ये आईस ऍपल बोलतात त्याला, तर ते खाण्यासाठी चाललोय स्पेशली. आणि आज आहे रवींद्र आहे आणि गणेश आहे तिकडे, दोन बाईक घेऊन चाललोय. तर आपण तिथे खाणार सुद्धा आहोत आणि घरी सुद्धा नेणार आहोत. तर चला मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फायनली मित्रांनो, आपण आता 5 मिनिटांमध्ये पोहोचणार आहोत बिराडावरती. आता आपण चाललोय ताडगोले खाण्यासाठी, स्पेशली गंगावणे टू अलिबाग स्पेशली ताडगोले खाण्यासाठी. आणि आपण ताडगोले खाणार सुद्धा आहोत आणि घरी सुद्धा नेणार आहोत.
काय मग आपला बाबा आपला पण पाळायचा.
बाबू आहे र.
तिन्ही पाचता.
तिन्ही आहेत.
तीन, दोन, एक.
वा.
अरे
हे दाखव बाबू. एक प्रत्येकात तीन तीन असतात.
आता उघडा दे दे.
असा?
असा असा दे.
इकडे दाखव, माझं दाखव आणि
हे बघ आता किती फास्ट येईल.
बराच भारी आहे. त्याला ताडगोळा बोलतात.
ते जागा पड जाता त्या ठोकायचे पोटात दुखाय.
बराच कवळा आहे.
ना हा,
हे विकत खूप महाग भेटतात. तर हे काढायसाठी पण टेक्निक आहे, ती सगळ्यांकडेच नसते. हे बघा आपले एक्सपर्ट. हे ह्याचं झाड आहे ना, जवळजवळ 40-50 मीटर उंच असतं, 30-40 मीटर तेवढ्या वरती चढून हे काढावे लागतात नारळासारखे. आणि हे आमचे एक्सपर्ट आहेत, ते काढतात सगळे काढत, त्यांनीच काढले. आणि आपण आयते खातोय. तर स्पेशली आपण आईस ऍपल म्हणजे ताडगोले खाण्यासाठी इकडे आलोय. काके, हाय तर कर. विशाल देखल व्हिडिओ तुझी. विशाल दादा.
हा. देखल मग काय. अरे ते आज येणार होत रे इकडं यंदा आमची फॅमिली.
हे बघ. काकी, आमची काकी आहे. आणि हे बघा, काकीने आमच्यासाठी स्पेशल ताडगोळे आणले.
हे विद्या, इकडे नजर. ते ओळखते वाटतं मला.
गडी कोण नवा आहे आता.
किशोर कवा पळाला आहे.
चला, फायनली आपण आईस ऍपल म्हणजे ताडगोले घेऊन घरी निघालोय. हे बघा, भरपूर. मी तर जवळजवळ 9 ते 10 खाले ताडगोले.
मी 5.
हा, तर रवीनी 5 खाले आणि मी 9 की 10, नाही, 9 खाले, 10वा दिला गणेशला. तर एकदम गोड होते एवढे ना, ताडावरून म्हणजे आज त्यांनी उतरवून ठेवलेले सकाळी. आमचे तिथं भाऊजी आहेत, बहीण आहे आणि काका आहेत, काकी आहेत, सगळे आपली घरातली माणसं आहेत इकडे झिराडला. पाठून एक आपली गाडी येते आणि हे बघा, मध्येच कोण ठेवले मोठी भरून ठेवले, तरी या खायला.